शुभ सकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणी, नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात. तर चला, आज आपल्या शेतामध्ये कांदे लावायची गडबड आहे, परंतु आज जरा काय मला बरं नाही आहे, त्याच्यामुळं मी काही शेतात जाणार नाही आहे. तर चला, आपण कांदे लावाय बायका येणार आहे ते, तर आपण आपलं कांद्याचंही शेत बघणार आहोत ते. तर घेऊया आवरून घरातलं मैत्रिणी पटापट. आपल्या शंकराच्या नंदीबैलाची स्वारी आली आपल्या दारी. तर हे बघा, हे पिपाण्या काय काय ढोलबिल वाजत आपले बाबा लोक आलेले आहेत मस्तपैकी. आता एकदा नाद करून दाखवा चांगला वाद्याचा तुमच्या. नंदीबैलाला बघा मोकळं सोडलंय, कुठं जात पण नाहीये नंदी आपला, एकाच जागेवरती आहे. तर आज आपली चाललेली आहे कांद्याची लागवड आणि एक एक पाथा वरपासून तर खालीपर्यंत हे बघा आपल्या बायकांच्या भिडत आलेले आहे. आणि मी आत्ताशी आलेली वावरात, कारण घसा बिसा बसलाय, दवाखान्यात गेले होते म्हणून आज मी काही लागवडीला नाहीये. आमच्या बाई कशी काय चालली लागवड मग? म्हणते दाट पातळ बघा ना. इकडं आमच्या अर्चनताई वरती बघा आले आले म्हणते माझे इस्त्रीचे कपडे खराब झाले <laughs> लागवडीनं गावामध्ये. बघ ना इकडं काय म्हणती बोल. मग काय आता जमल्याशिवाय लागवड करतीये का? काल कसं झालं गणपती विसर्जन मग? छानपैकी गणपती विसर्जन झालं आणि आज आमच्या बायका आलेल्या आहेत सगळ्या आपल्या वावरात कांदे लावायला. तेव्हा एक पात भिडलेली आहे. काल आता दुसरीकडनंच रोप उपटून आणलं आपण, काही ह्या वेळेस रोप टाकलेलं नव्हतं. आता जे काय आपलं इथून पुढचं कांदे त्याचे रोप टाकायचे आहेत. ते चालले आज आरामात आहे, आज काही शेतात काम नाही माझं, कारण जरा दुखतं इकडे. ही आपली मका तर कणसही आले ते चांगले, बघू एखाद दिवशी भाजाय नेऊ. आणि इकडं आहे आपली बाजरी पुढच्या वावरामध्ये, तर निम्मी बाजरी तर काय पाखरांनीच खाल्ली, त्यांचा शेर आहेच ना थोडाफार नाही का. इकडं आई बसलाय काय निवांत.
आई काल रोप उपटाय होत्या दिवसभर ना, दमल्या का मग? नाही दमल्या. आजीला शेतात काम करायची सवय म्हणते, नाही दमले. बघा इकडं मैत्रीण आपली बाजरी आहे, पण इतके कणसं खालेत नाही बघा. ह्यांना तर काही दाणेच ठेवले नाही. आता काही इलाज नाही आहे, जेवढं आहे आपल्या नशिबात तेवढं आहे. बघा वरचं अर्ध कणीस भरलेलं दिसतंय आपल्याला, अर्ध खाल्लेलं आहे. सगळीच जवळजवळ कणसं त्यांनी खुराट केलेली आहेत, अर्धे अर्धी खालाय गंज त्यांना. हे बघा हे बांधलं होतं रील, कारण ह्याचा आवाज येतो, पण हे वाऱ्याने तुटून गेले, कारण जास्त लांबणीचं वावर असल्यामुळं काही ते राहिलं नाही. आणि हाय आता जेवढे आहे तेवढे हाय, मरू जाऊ द्या. तर चला इकडं आपली बरीच गायांना मका पण नेलेली आहे. अजून हे एक वावर आणि अजून वरती एक वावर आहे, तर असं दोन वावराने आपल्याला लागवड करायची आहे. तर ही एक पात राहिलेली आहे आता मैत्रिणी. इकडं इकडं बघा आपलं बाऱ्यावर पाणी चालू आहे, पाटाने आता चाललंय आपलं झुळझुळ पाणी. तर हे बघा असं काही रोपही पांगून ठेवले इकडं, ते लावायचं राहिले त्या त्या वाफ्यांमध्ये. अजून इकडं दोन कोरडे सारे, इकडं आपले 2-3 सारे भिजले, तिकडून एक पात गेली. तर 10-12 बायका आहेत आपल्या, 4-5 पाथा चाललेल्या आहेत. चालली मैत्रीण अशी लागवड. तर बघा आमच्या इकडं काल जरा बुरबुर येत होती पावसाची, पण आज काय बुरबुर नाही काय नाही, आपण भरून आले, पण रिकामही सगळं वातावरण जरा शिक्का असं थंडावा नाही काय नाही, पण काल सारखं सारखं पाऊस येत होता. चला आता आपल्या थोड्याच दिवसात बाजरी पण काढायला येणार आहे मैत्रीण. असं इथपासून तर खालच्या कडेपर्यंत लांबपर्यंत ही आपली पात आणि एवढे आपले वावर. तर बाय मैत्रीण, करते इथेच व्हिडिओला एंड, कारण आज बरंच वाटत नाही, दवाखान्यातनं आत्ताच जाऊन आले, अशीच वावरात आलेली आहे. आता घरी जाऊन जरा गोळ्या वगैरे खाऊन थोडासा आराम करावा. तर बाय मैत्रिणींनो, झाले आपले पूर्ण वावराची लागवड. तर बघा असं लावून झालेलं आहे, सगळंच वावर लावले कडमेरपर्यंत मैत्रिणींनो. तर चला आता उद्याला दुसरं वावर आहे, आता हे वावर झालंय सगळं पूर्ण.